तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि आता मी चाललो आहे ढोरा घेऊन मळ्यात चरूसाठी. तर दररोजच जातोय, पण आज बघा पाऊस नाही, तर म्हटलं व्हिडिओ करूया. चला आता आपण जाऊया थेट मळ्यात. तर आता बघा ह्यो इलो पहिलो तो बाहेर हा, का ह्यो लुचत होतो तो आता बाहेर इलो, तो आता माझ्याकडे इलो. आता ही दुसरी गाय इली. चला आता आपण जाऊया मळ्यात. हे बघा मागणं एक येता डॉन. चला एकदा घेऊन चाललंय आता मी. आता काठी आणि छत्री घेते आधी. चला आता येऊन मी छत्री बित्री वगैरे घेतलोय आणि आता येऊन पोचलो पांदीत. तर भरपूर लांब जावं लागतं आमका ढोरा राखूक, अर्धो तास लागता. त्याच्यानंतर ही चरणार. चरा आमच्या मोठा आज मग दाखवतोय. आता ते जाऊन दे. तो पुढे मोठो त्यांचो पुढारी चालता, तो जाय त्याच्या पाटणा सगळी जाणार. तर तो दादागिरी करतचा ते काय चलोई सवय हा. आणि हे आपले त्याच्या पाटणा जातात. आणि आता इकडे बघा भाता सगळी झाली हिरवी हिरवी गार निवाळली, लवकर लावलेली होती त्यामुळे पाऊस पण गेलो होतो, त्यामुळे मस्तच झाली. त्यांका हवं तशी वाढ भेटली. आता हेंका वाढ कधी भेटत काय माहिती, हेका वाढ भेटत होई मस्तपैकी. आता आमच्या पाटणा पण ढोरा आहोत आटरेकरांची. त्याच्या आधी मी जाऊन पोचतोय पुढे, जागा अडवतोय. आधी माझ्या पुढे पण भरपूर जण असतील. चला आपण जाऊया आधी मळ्यात, कोण कोण खय खय होत ते बघूया. माझी ढोरा डायरेक्ट सीमेवरच जाणार तिकडे समोर, इकडे तिकडे बघणार नाही. आणि आता आम्ही पाच मिनिटात येऊन पोचला इकडे सारणीत. गाडी आमच्या सुसाट इली, इकडे तिकडे काही बघित राहिले नाही, सरळ वाट धरतो आपल्या जागेवर जाऊसाठी. तर बघा ही सारण इली. ह्या सारणीत आम्ही दोन दिवस सलग रात्रीचे येत आहो खेकडी पकडूसाठी. तर दर दिवशी आमका एक एक खेकडा भेटला, काल पण एक आणि परवा दिवशी पण एक ह्या सारणीत. आता पाणी पण वाढला, कल कमी होता जरा, आता रात्री भरपूर पाऊस भरपूर पडलो त्यामुळे पाणी पण वाढला लय. आता काय दिसत नाही.
आणि आता या जाऊया आपण पुढं. आता कोणाची कोणाच्या ढोरा दिसतील ते बघूया आणि आपल्या जागेवर जाऊया. जवळपास कोणाची ढोरा नाहीत वाटता, लांब गेली. मागच्या व्हिडिओत तुमका चराव बारका होता आणि आजचा आजच्या व्हिडिओत दाखवते केवढा मोठा चराव होता, लय मोठा हा. बघा तिकडे शिमेर कोणाचे दोन ढोरा दिसतात. आणि ही बघा, ही पण वाटेन सरळ जाणार तिकडं, त्यांका इकडे सवय नाही हा. तो समोर त्यांचो पुढारी नेणार तिकडे जाणार ही, आणि तो पुढारी काय जवळ राहत नाही. पुढाऱ्याची मोठी अपेक्षा, मी तिकडेच जाणार, किती पण उशीर होऊन दे, आपण आपल्या जाग्यावरच जायचा असं त्याचा मत हा. आणि सकाळचा आमचा कोकणातलं वातावरण बघा, सगळे डोंगरच डोंगर होत आमच्या गावात, त्यामुळे मोठे मोठे प्राणी पण राहतात, त्यामुळे भीती पण थोडी वाटता डोंगराक जाऊक. तर म्हणता आता मी हय चरतोय, पण तो व्हिडिओ केल्यावरच हय चरूक सुरुवात करता, नाहीतर नाही. पाटणा ढोरा येतात, त्यामुळे हय चरण्यात काय आपल्या अर्थ नाही. उगाच नंतर धावपळ करण्यापेक्षा आपण आधीच आपल्या जागेवर गेलेला बरा. चला पुढं, चल पुढं, हय नको, पाटणा ढोरा धावत येते. चला चला चला, चालले चालली पुढे. हे चल, हैला चला जरा चांगला असं त्यांका वाटता, म्हणजे पौष्टिक हा, त्यामुळे हय ती डसतात. भाजी वगैरे त्याच्यात हा. ही सारण बघा, आता बघा इकडे ढोरांचो माग लागलो हा. तर हे बघूया कोणा ढोरा आहोत, जाऊया पुढे. तर ही बघा, ही उद्या काही ढोरा होत वाटेवर, आणि ही आता इली होत. चला आपण जाऊया. है अडी हे तुमच्या मार टोपी, है अडी अडी, हो हो चल तिकडं. है है, आता झाले एकत्र.
हे हे हो बघा आता. हे गाडी चला. तर ही बघा, ही चालली आपल्यासाठी. हे इकडं यांचे मालक खरी काय माहिती. हे हे गाडी गाडी हो हो. तर आता मी शिमेर इलोय आणि आता हे माझ्या ढोरा जाते पुढं, काही रावची नाही, त्यांका सवय नाही हा, पुढंच जाऊन राहणार ती. आता यांचो मालक काही दिसत नाही हा, तो चाललो पुढं. हय म्हणता काय मजा नाही, पण जाऊया म्हणतो पुढे. चालली पुढे. ह्याच्यापेक्षा पुढं जरा मोठा मस्तपैकी खातत आवडीन. हे आता म्हणता मी चरतोय जरा, चरवचा मनावर घेतला ना, पण जास्त कधी तो मनावर घेत नाही आणि जास्त वेळ काय एका जागेवर चरत नाही. त्याला फिरत राहायची सवय हा. जरी तो लहान असलो तर त्याचे गुण लय मोठे मोठे आहेत. तो एकदा झुजा घेऊ लागलो की मग काय ऐकत नाही. ह्याच बैलांका स्वत मारूक बघता आधी स्वतःच्या, यांच्यावर डोळवायचो, नंतर म्हणता बाहेरच्यांका मारा, आधी म्हणता हेंकाच बघतोय. त्याची पद्धत ही चुकीची आहे. एका आता समजवत कोण, स्वतःच्या बैलाक मारूचा नसता तर दुसऱ्याच्या बैलाक मारूचा असता. एका अजून काय ते माहीत नाही हा. एका मग मग संकट जसा त्याच्यावर येतो त्याका समजत. जेव्हा दुसरं बैल आपल्या ह्याच्यात येणार तर आपले आपल्याक मदत करणार, तेव्हा मग ह्यो दुसऱ्यांका मारणार. हेंका बरोबर माहीत हा, हे दुसऱ्याच्या बैल बरोबर एकत्र होणार. आणि आता सर्व सुरुवात केला नाही हा. आज खंय बाबलो खंय दिसत नाही, त्याची दोन ढोरा घेऊन खंय गेलो काय माहिती, लिंबू टिंबू.
हे चरूक सुरुवात केला नाही हा, तरी पण ती खाली जाणार. तो बघा बैल चाललो पुढे, तो बैल पुढे चाललो म्हणजे सगळीच जाणार, काय विषयच नाही. आणि आता मी इलो इकडे सीमेवर, हे बुरंबावडा आणि साविस्ता यांची सीमा, ह्या साईडीक बुरंबावडा आणि आता ह्या साईडीक साविस्ता. तर आता मी मारले साविस्त्यात एंट्री, बुरंबावड्यानं डायरेक्ट साविस्त्यात. बघा ढोरा किती लांब घेऊन इलोय बुरंबावड्यानं साविस्त्यात, दोन किलोमीटर तीन किलोमीटर घेऊन इलो इकडे. झालो अर्धो तास झालो. आणि इकडे बरं ढोरा बऱ्यापैकी राहतात. इकडे कसं कोणा शेती नाही काय नाही, त्यामुळे इकडे कसं एकदा इला ना मग काय टेन्शन नाही, मग काय फिरवतो काय विषय येत नाही. एकदा फक्त यायचा, मग त्यांना खाली लावायची, मग राहतात, मग घराकडे घेऊन जायचा. मग सगळा जंगलच हा. आणि बघा ह्या जंगलात मी एकटोच इकडे फिरतोय ढोरा घेऊन, बाकीचे कोण येत नाही, सगळे घाबरतात. बाबलो पण येत नाही, घाबरता माझ्याबरोबर इकडे. तिची पण धावा ताईट होता. इकडे घवरडे असे फिरतात खाली, त्यामुळे इकडे कोण ढोरा आणत नाही, मी एकटोच येतोय. ती गाय तर आमची एक्सपर्ट हा, जर वांडर बिंडर असो खाली इलो तिका समजला का ती पाठच धरता, ती ठेवीत नाही शिल्लक. वेगळा जनावर खायचा पण येऊन ती तिच्या अंगाला जाताच जाता. तुकार कोणचो कुत्रो बित्रो इलो तरी पण ते काय ठेवीत नाही, ती पिटाळूनच लावता, कारण ह्या तिचा वासरू हा. हे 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 नेमका काय झाला? हो हो मग करता अजून काही तयार होत नाही हा. एवढ्यात मस्त की तयार होऊ होतो सगळे सगळे म्हणतात. आता तयार होत नाही ते का माका काय माहिती. आमच्याकडे चराव तर भारी या. आणि आता काय हेका काय बघून राहायची काय गरज नाही, ढोरांच्या पाटणा बरोबर येता, ढोराच फिरतात लय दोघा हत्ती, तर त्यांच्यावर लक्ष ठेवतोय. युवा तर राहणार हयच, त्यांच्या मागणं येणार तो. ही जरा हत्ती जरा चक्रमत, ही कशी असली तरी ती बहीण भाव होत, एकाच गायची होत ती दोघा, त्यामुळे त्यांचे गुण पण सेमच होत फिरोचे. एका जाग्यावर चरणार नाही, गाय पण त्यांची तशीच होती, फिरत राहायची. आणि ही बहीण भावडा पण तशीच झाली फिरणारी. ही बघा ढोरा गेली खाली आणि ह्यो बघा राहिलो होतो मागे. तर आता म्हणता मी पण हळूहळू येतोय खाली. ह्यो बघा इलो. तर आता तो बरोबर ढोरात नाही येता, तसं काय विषय नाही, तसं शानो हा. आता मागे ठेवलं होतं. तर बघा इलो खाली. हो हो हो, चरणार भारी आहे सगळ्यात त्यांच्यात. मोठा मोठा चरा असला की पटापट खाणार तो, जाग्यावर राहून एकाच. ते फिरत राहतात. आता इलो खाली, आता चरू दे. बघा मी इकडे खाली उतारलोय, हे जरा आराम केलोय अर्धा तास. आणि आता म्हटलं ढोरा खंय बघेल ते बघूया. तर हयच होत, जास्त काही लांब जाणार नाही. आता इकडे चराव बघा केवढा मोठा होता. आणि हय बघा सगळे मळयेच होत. तर या एवढ्या एवढ्या भागात राहतात ढोरा, जास्त फिरत नाही इकडे गेल्या, म्हणून एवढं लांब येऊचं लागता. आणि चराव तर काय विचारूच नको, एकच नंबर हा, नादच नाही करायचो. दोन तास चरले तरी त्यांचा पोट भरता. हय बघा हय पडत तिला जवळजवळ आता पडत या सुरुवात झाली हा चराव पडोसाठी. खाला नंतर हाय, नाहीतर या पडणार. हे बघा हे झाडीत चरतच होत. त्यांका काय मी जास्त पुढं पुढं नेत नाही. हय चराव मोठा. नाही आता बघा मी रील्स अपलोड केलंय होय, आता लवकरच येत, एडिट करून झाली. आता लवकरच आपल्या चॅनलवरती पण येणार आणि इंस्टाग्रामवरती पण येणार. तर भरभरून असा प्रेम द्यावा. आणि आता ही ढोरा पण आता इकडे राहिली आहेत बघा, आता ही चरतच आहेत. माका रील्स एडिट करूक दिला नाही. आणि आता म्हणतात काय तर तू कर, आम्ही इकडे बघताव, तू टेन्शन घेऊ नको जास्त. तर बघा आता ही इली मागे, पुढे काय गेली नाही. ते बघा टेन्शन नाही, आता इकडेच राहतील. असूनच मागे फिरली.
बघा आता हे साहेब इले माझ्यावर खेळो पण काय भरावसो नाही, मारत पण. चल तिकडं जा रे, जा जा तिकडं तर चल. आणि आता बघा ही बऱ्यापैकी चरण झाली होत, आधार लावला नाही पोटाक. आता हेंका मी घराच्या मार्गाक लावतोय. आता जरा चरो कमी इली होत, कारण तिच्या पोटा भरली त्यामुळे आता आळस करतात, खाऊ की नको. तर इला बघा कशी चरत होती आणि आता बघा फरक पडलो. तर हळूहळू चरतात. तर आता बघा इकडं चराव पण पडला तिला. आता ह्या मोठा चराव खायत नाही, बारकाच खातात. आणि इकडे बारको चरता, तिचं पण बऱ्यापैकी पेटपूजा झाली या. आणि आता बघा तीन तासाच्या प्रवासानंतर ही आता हळूहळू चालली घराकडच्या दिशेन. ही बघा आता ती इकडे तिकडे बघणार नाही, सरळ घराकडे जातील एका मागोमागे एक. यांचं फक्त पुढारी फक्त पुढे जाऊ को, मग काय यांचो काय विषय येत नाही, मग ही सगळी जाणार. आमचं पुढारी धड नाही हा, त्यामुळे यांका इकडे तिकडे जावचा लागता. पुढारी जर सरळ असता घराकडे जाताना तर ही मागणा गेली असती. मी इकडे वर इलोय तर आता पुढाऱ्यांका कोणाची चाहूल लागली तर आता परत ढुरकोक लागलो. तो बघा दादागिरी दाखवता सगळ्यांकाच. तो पाड्याचा पुढचा काम करता तो. तो बघा काही ढोरा खाली हेमण्याची, हेमंतराव आहेत तिकडे, त्यांचे बैलच. तो बघा तिकडं एका चाहूल लागली. चला पुढं, हाय हो पुढं. तो बघ, तो म्हणता इकडे, ह्यो म्हणता इकडे, तो दाखवतोय. तो म्हणता इकडे, थंय काय करतो. तर दोघे दादागिरीवाले होत, ह्यो पण तसलोच आहे तो पण तसलोच आहे, त्याचो लालो बैल. आणि आता मी इकडे येऊन पोचलोय अर्ध्यावर. आता घराकडे लवकरच पोचन. तर तो बघा आता ते पुढारी तिकडे चरता, हे त्याची पाठचा सगळा फौज आहे त्याची. ही तर वाटेक लागली होत. हो पुढं.
मगाशी ते दादागिरी दाखवतो, आता बघा चरूक लागलो. हॅलो, झाला कसा काय उघडो बघा. म्हणता जरा थांबतोय मी, दमलंय म्हणता यांच्याबरोबर फिरवून फिरवून. चल पुढं. मी आता येऊन पोचलो इकडे, आता आमच्या पांदीत. तर बंगल्यावर ना टर्न मारला नाही की आमची पान लागली, मग डायरेक्ट घराकडे. आता दोनच मिनिटात घरात जातील. ह्यो आपलो रस्तो हा तळ्यात जाणारो. ह्यो आता ह्यो आमची पांदन, इकडे आमचं घर हा. या पांदीन पोचले बाबा एकदाचो घराक. तर ह्या बघा आमचा घर इला. आता ह्यांका बांधतोय मी. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.